2026 जे चालू झालेले आहे, तर त्याच्यासाठी एक अत्यंत प्रभावी वर्षभरासाठी मी एक खूप छान उपाय तुम्हाला सांगते. आणि तुम्हाला काहीही जरी करता नाही आलं तरी हा उपाय मात्र तुम्ही आवर्जून करा आणि तुमच्या घरातल्या प्रत्येक लोकांना सांगा. काय की प्रत्येक वेळेस विनाकारण लोकांना फुकटची मदत अजिबात करू नका. गरजच नाहीये, शक्तिमान बनायची गरज नाहीये. प्रत्येक वेळेस फुकट लोकांना मदत करू नका, कारण की लोकांना फुकट दिलेल्या गोष्टींची किंमत राहत नाही, मग ती काहीही असो. अजिबात अवेलेबल राहू नका. हे तुमच्यासाठी सुद्धा आणि तुमच्या घरातल्या लोकांसाठी सुद्धा, प्रत्येकाला सांगा. येते लक्षात? त्याच्यामुळे काय होईल की लोक प्रत्येक वेळेस हेच बोलतील की अरे प्रत्येक वेळेस हा फुकटचा सल्ला देतो, प्रत्येक वेळेस हा अवेलेबल असतो, ग्रँटेड धरतील. असं होऊ देऊ नका. स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक वेळेस तुम्ही कोणाच्याही पाया पडायची गरज नाहीये. तुम्ही म्हणताल हा काय आता मध्येच टॉपिक आणलेला आहे, पण हो, लक्षात घ्या, तुम्ही प्रत्येक वेळेस लोकांच्या पाया पडायची गरज नाही. तुम्ही म्हणताल हे खूप चांगले संस्कार आहेत, केलंच पाहिजे असं, हो, पण हे तुम्हाला कळलं पाहिजे की कोणाच्या, आई वडील, सासू सासरे, ठीक आहे, पण तुम्ही विचार करा, तुम्ही ज्या लोकांच्या पाया पडताय ते लोक तुमच्याबद्दल चांगला विचार करतायत का? तुमच्याबद्दल त्यांची एनर्जी चांगली आहे का? किंवा चांगली जरी असली तरी गावभर फिरून आल्यानंतर ते कुठल्या कुठल्या एनर्जीच्या लोकांना दिवसभरातनं भेटून आलेले आहेत आणि तुम्ही करताय काय? तुम्ही डायरेक्ट त्यांच्या पायाला स्पर्श करताय आणि डायरेक्ट डोक्याला लावताय. आपण काय त्यांची एनर्जी घेतोय? येते लक्षात? तर ते करू नका. हा खूप मोलाचा सल्ला आहे, अत्यंत प्रभावी आहे, करून बघा तुम्ही. तुम्ही टाळा शक्यतो प्रत्येकाचे पाय पकडणं, ठीक आहे. जिथे गरज आहे तिथं, म्हणजे जिथे पर्यायच नाही की पडावंच लागणार आहे, नक्की पडा. पण तुम्हाला पण हे लक्षात आलं पाहिजे की आपला चांगला विचार करणारे कोण आहेत किंवा आपल्याला बेस्ट विशेष देणारे, आशीर्वाद देणारे कोण आहेत हे तुम्हाला कळलं पाहिजे. उठसूट कुणाच्याही पाया पडत बसू नका. 2 आणि नंबर 3, लक्षात घ्या, जेव्हा पण तुम्ही उठताल सकाळी, जेव्हाही, त्यावेळेस रँडमली 10 कुठल्याही गोष्टीला thank you म्हणा. जे पहिले तुमच्या डोक्यात येत आहे, जे तुमच्या डोक्यात येत आहे, काही असेल, बेडला thank you करा, ब्लँकेटला thank you करा, पिलोला thank you करा, मिररला thank you करा, जो श्वास घेतोय त्याला thank you करा, सूर्याला thank you करा. रँडमली 10 गोष्टीला रोज thank you करा. वर्षभर करून बघा आणि हे तुमच्या आचरणात आणा, मग बघा चमत्कार. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.